वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्ट योग्य दिशेला असावी असे म्हटले आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि वास्तुदोष होत नाही. पूर्व दिशा ही सूर्योदयाची दिशा आहे. या दिशेने येणारी किरणे ऊर्जावान आणि सकारात्मक असतात. घराचा मुख्य दरवाजा किंवा गेट पूर्वेला असेल तर ते शुभ मानले जाते. पश्चिम दिशेला स्वयंपाकघर किंवा शौचालय ठेवायला हरकत नाही, पण स्वयंपाकघर आणि शौचालय एकमेकांच्या जवळ नसावेत. घराच्या उत्तर दिशेला जास्त खिडक्या आणि दरवाजे असावेत. बाल्कनी आणि वॉश बेसिनही उत्तर दिशेला ठेवणे चांगले असते. या दिशेला मुख्य गेट असेल तर शुभ असते. दक्षिण दिशेला शौचालय ठेवू नका. या दिशेला जड सामान ठेवणे योग्य असते. दक्षिण दिशेला खिडक्या किंवा दरवाजे असल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. ईशान्य दिशा पाण्याच्या गोष्टींसाठी योग्य आहे. या दिशेला बोरिंग, जलतरण तलाव किंवा पूजाघर ठेवणे शुभ असते. दक्षिण पूर्व दिशा ही दिशा अग्नी तत्वाशी संबंधित आहे. त्यामुळे गॅस शेगडी, बॉयलर किंवा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी ठेवावे. दक्षिण पश्चिम दिशा या दिशेला खिडक्या किंवा दरवाजे ठेवू नये. घर लहान असले तरी त्याला समोर किंवा मागे अंगण असणे चांगले. अंगणात तुळस सारखी झाडे लावल्याने सकारात्मक ऊर्जा येते. हे नियम साध्या पद्धतीने पाळल्यास तुमच्या घरात सकारात्मकता आणि समाधान राहील.